Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय झटपट होणारी बासुंदीची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या प्रकारे बासुंदी करण्यासाठी अगदी तासन तास गॅससमोर उभं राहण्याची काहीच गरज नाही आणि तरीसुद्धा तेवढीच टेस्टी अशी बासुंदी आपली बनणार आहे. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी पाऊण लिटर दुधाचा वापर केलेला आहे, म्हणजे एक लिटरपेक्षा थोडंसं कमी आणि अर्धा लिटरपेक्षा जास्त एवढं दूध मी इथं घेतलेलं आहे. हे दूध सगळ्यात अगोदर आपण छान असं उकळून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दूध उकळत ठेवलेलं आहे. त्यानंतर ते पातेलं आपण साईडला करून घेतलेलं आहे आणि एका कढईमध्ये अगदी थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जो दहा रुपयाचं पॅकेट भेटतं मिल्क पावडरचं, ते एकच पॅकेट मी यासाठी टाकून घेतलेलं आहे, त्या दुधामध्ये टाकलेलं आहे. आणि यापासून आपण छान असा घट्टसर खवा बनवणार आहोत. खवा अगदी नेहमीच आपल्याकडे अवेलेबल नसतो, त्यासाठी हा अतिशय साधा सोपा आणि घरगुती उपाय मी तुम्हाला सांगत आहे. आपण इथे पाहू शकतो ते पॅकेट मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मिल्क पावडरचं आणि ते आपण छान दाटसर घट्ट होईपर्यंत छान मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे मध्ये ते कुठेही चिकटायला नको. तीन ते चार मिनिटात अतिशय छान घट्टसर असा आपला खवा बनवून तयार होतो. या प्रकारे सुद्धा बासुंदीची चव अजिबात बदलणार नाही आणि अतिशय छान दाणेदार आणि कलर टेक्स्चर सगळं अतिशय छान अगदी विकतच्या बासुंदीसारखं येतं. आपल्याकडे अचानक पाहुणे येणार आहेत किंवा अचानक आपल्यालाही बासुंदीची क्रेविंग होते, त्यासाठी हा अतिशय छान असा ऑप्शन आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात या प्रकारे बासुंदी बनवून तयार होते. इथे आपण पाहू शकतो छान असा खवा आपला तयार झालेला आहे. त्यातल्या गाठी आपल्याला सतत हलवून छान फोडून घ्यायच्या आहेत. छान असा घट्टसर गोळा तयार झाला की आपण जे दूध उकळत ठेवलेलं होतं त्यामध्ये ते टाकून घेणार आहोत. आपण जर डिरेक्टली मिल्क पावडरचं पॅकेट दुधामध्ये सोडलं तर दूध फक्त थोडंसं घट्टसर होतं, पण दूध दुधाला दुधाला जो आपल्याला दाणेदारपणा बासुंदीसाठी हवा असतो तो येणार नाही. त्यासाठी ही प्रोसेस अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही जर डिरेक्टली ते पॅकेट दुधामध्ये सोडून घेतलं तर फक्त दाटसर दूध होईल, पण जो बासुंदीचा दाणेदारपणा असतो तो येणार नाही. त्यासाठी दूध त्या पॅकेटचं अगोदर दूध मिल्क पावडरचं अगोदर आपल्याला खवा बनवून घेणंच इम्पॉर्टंट आहे.
त्यानंतर बासुंदीला अगदी छान असा कलर येण्यासाठी इथे आपण साखर कॅरमलाइज करून घेणार आहोत. त्यामुळे अगदी छान का साखर जेव्हा कॅरमलाइज होते तेव्हा अतिशय छान असा मधासारखा कलर साखरेला येतो आणि तोच कलर आपल्या दुधामध्ये उतरल्यानंतर अगदी मार्केटसारखा सुंदर अशा कलरची बासुंदी आपली तयार होते. त्यासाठी इथे मी पाऊण लिटर दुधासाठी मी ती अर्धी वाटी साखरेचा वापर केलेला आहे आणि आपण बघू शकतो अतिश अतिशय छान असा कलर झालेला आहे साखरेचा. आपण साखर एका पसरट भांड्या भांड्यात टाकून घेणार आहोत आणि टाकल्यानंतर आपल्याला अजिबात हात लावायचा नाहीये आणि एकदम लो फ्लेम फ्लेमवर आपण ही कॅरमलाइज करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, अगदी छान मधच दिसत आहे आणि पूर्ण साखर आपली मेल्ट झालेली आहे. मी सुरुवातीला अजिबात हात लावलेला नव्हता. जेव्हा साखर बऱ्यापैकी कॅरमलाइज होईल त्यानंतर आपण साईडने हलवून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण साखर अगदी छान वितळली जाईल. त्यानंतर आपण त्यामध्ये गरम दूध टाकून मी इथेच मिक्स करून घेणार आहे. दूध टाकताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक टाकायचं आहे. इथे आपण पाहू शकतो अतिशय थोडं थोडं दूध मी टाकून घेतलेलं आहे आणि दूध असं फसफसून वरती येतं, त्यामुळे हाताला वाफ बसू शकते. त्यामुळे आपण अतिशय काळजीपूर्वक हे दूध त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. ही कॅरमलाइज केलेली साखर आपण डिरेक्टली दुधातही टाकू शकतो, पण आत्ता तुम्ही पाहिलं त्याप्रमाणे पूर्ण दूध वरती येतं आणि हाताला वाफ बसू शकते, त्यामुळे मी या पद्धतीने केलेलं आहे. आणि त्यानंतर आपली ही जी साखर आहे ती अतिशय छान त्यामध्ये विरघळली जाते. जी इथे तुम्हाला उलटण्याला वगैरे चिकटलेली दिसत आहे त्याशी अजिबात राहत नाही. दूध उकळत असल्यामुळे ती पूर्ण विरघळून जाते. आणि फ्रे आणि फ्रेंड्स, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि जेव्हा कोणी आपल्याकडे पाहुणे येणार असतील किंवा आपल्याच आवडीसाठी झटपट अशी ही बासुंदीची रेसिपी नक्की ट्राय करा. साखर कॅरमलाइज केलेली टाकल्यानंतर आपण पुन्हा हे पाच मिनिटांसाठी छान असं उकळून घेणार आहोत आणि ते आपण पाहू शकतो छान दाणेदार, घट्टसर आणि कलर अतिशय सुंदर अशी बासुंदी आपली बनवून तयार आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात होणारी ही बासुंदीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching my video.